नाही, 4 वाजता येतात, कवा 3ला येतात.
4ला किंवा 3 वाजता. तर मग तुम्हाला रानामध्ये काही कसली भीती वाटत नाही?
नाही एवढी भीती वाटत.
तर मित्रांनो, आपण धनगरवाडी येथे आलो होतो. तर धनगरवाडी येथे वैभव कोकरे यांची आपल्याला गुरं बघायची राहिली होती. तर आता आपण त्यांची गुरं किती आहेत ते आता आपण बघणार आहोत. त्यांचे काका गुरं घेऊन रानामध्ये गेले होते, तर ते आता आले, तर त्यांच्याशी आपण आता थोड्या गप्पा मारूयात. या.
बसा बसा.
तर काका, कसे आहात?
हा.
कसे आहात तुम्ही?
तब्येत बरी आहे.
बरी आहे ना?
बसा.
मग तुम्ही आता गुराकडे गेला होतात ना?
हो, गुराकडे गेलो होतो.
मग गुरं तुमची दिवसभर रानामध्ये असतात?
हा, रानामध्ये दिवसभर.
मग सकाळी किती वाजता घेऊन जातात?
7 वाजता.
7 वाजता.
हा.
आणि 7 वाजता घेऊन मग संध्याकाळी किती वाजता येतात घरी?
कवा 4ला येतात, कवा 3ला येतात.
केव्हा 4ला, केव्हा 3, किती, 5 वाजता?
नाही, 4 वाजता येतात, कवा 3ला येतात.
4ला केव्हा 3 वाजता. तर मग तुम्हाला रानामध्ये काही कसली भीती वाटत नाही?
नाही एवढी भीती वाटत. वाघ आहे रानात.
वाघ आहे रानामध्ये, तरी पण तुम्ही बिंदास गुराकडे असतात.
हा.
मग तुमचं कौतुक केलं पाहिजे, असा बिंदासपणे तुम्ही रानामध्ये गुरं बिरं घेऊन असे फिरतात.
हो.
तर काका, तुम्ही सांगा, पण सकाळपासून तुम्ही रानामध्ये असता तर काय नाश्ता बिष्टा काय जेवण घेऊन जाता की?
रात्रीचा भात बीत खाऊन जातो.
अच्छा. मग साधारणतः तुमची गुरं किती आहेत?
20 गुरं आहेत.
20 एक गुरं आहेत.
होते घरी वासरा वासरा करून.
अच्छा.
हो.
मग आता तुम्ही गुरं बांधता कुठे?
थोडी पडवीला बांधतो, नाही थोडी वाड्यात असतात वरती.
अच्छा, म्हणजे आम्हाला गुरं दाखवाल का तुमची?
हा, दाखवतो.
मग चला तर बघूया थोडी.
चला.
चला तर मित्रांनो, काकांची गुरं किती आहेत ते बघूयात. मग गुरं कुठे कुठे बांधता तुम्ही?
वरल्या वाड्यात थोडी बांधतो आणि इकडे पडवीला थोडी बांधतो.
हा. इथे किती आहेत?
इथे पाच आहेत, तीन गाय आहेत.
जरा दाखवा बघूया.
हे नाही.
या तीन गायी इथे आहेत.
हा, एक पाडा इथं आहे आणि तीन वासरं आहेत आणखी.
हा. या तीन गायी इथे बांधता तुम्ही?
हा.
आणि हा पाडा?
हा पाडा.
आणि
हे तीन तांबी वासरं आहेत.
हे तीन वासरं त्यांची.
हा.
मग तिन्ही गायी दूध देतात?
हा, देतात.
मग साधारणतः किती देतात दूध?
तरी हाय लिटरवर दूध होत आहे.
एका गायचं लिटर भर?
नाही.
मग?
हा, हो.
मग दूध कमी आहे सध्या?
सध्या कमी आहे.
आणि बाकीची गुरं मग ते पुढे वाड्यामध्ये?
हा, वाड्यामध्ये.
ते आपण बघूया आता.
हम्म.
चला.
हम्म.
तर काका, हा तुमचा वाडा काय?
हा, या वाडा आमचा.
मग इकडे इकडे अर्धी गुरं कुठची?
ही वासरं आहेत, गेल्या वर्षी वासरं.
ही वासरं?
हा.
या वासरांसाठी सेपरेट वाडा आहे का?
हा, हे वाडा सेपरेट आहे. अशा सेपरेट गुरांचा आहे.
साधारण त्याच्यात बैल किती याच्यामध्ये?
बैल पाच आहेत.
पाच. आणि काय तुम्ही माहिती देऊ शकता गुरांबद्दल?
आता काय बघा तुम्ही आता, पाच बैल हे तीन आहेत आणि जोता जाते, जोता जातो पाच बैल.
हा. हे सगळं आता तुम्ही तुम्ही एकटेच घेऊन जाता रानामध्ये?
हा, रानामध्ये एकटा.
खरंच तुमचं कौतुक केलं पाहिजे.
<laughs>
सकाळी 7 वाजल्यापासून तुम्ही दिवसभर 3-4 वाजेपर्यंत रानामध्येच असतात.
हा, रानामध्ये.
गुरामध्ये गुरं घेऊन, पाऊस असला तरी, पावसा पाण्यातून असेच.
हम्म. हम्म.
खरंच कौतुक केलं पाहिजे या काकांचं. की काका, ही सर्व गुरं तुमचीच आहेत ना?
हा, आमचीच.
ही सर्व आणि इथली बाजूची पण?
हा.
मग एवढी गुरं तुम्ही कशी विकत आणली की कशी आणली?
एक गायपासून झालेली.
काय?
एक एक गायपासून झालेली गुरं.
एका गायपासून एवढी गुरं झाली?
हा, बैल बील झाले हो.
अच्छा. तर मित्रांनो, या काकांनी काय सांगितलं बघा, एका गायपासून ही एवढी गुरं झालेली आहेत आणि ती एवढी आता गुरं ते काका सांभाळत आहेत. तर खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे की एवढा तर रानूमाळातून डोंगर डोंगर दऱ्यातून गुरं सांभाळून आणायचे म्हणजे किती कष्ट आहे त्याला.
हो.
तर खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे. तर तुम्ही साधारणतः किती वर्षापासून गुराकडे जाता?
लहानपासून समजायला लागले तर गुराकडेच असतो हो.
म्हणजे लहानपणापासून?
हा.
म्हणजे साधारण आता तुमचं वय किती असेल?
वय बघा तुम्ही आता किती झाले.
साधारणतः वय म्हणजे तुमचं आता तुम्हालाच माहिती असेल.
मला नाही माहिती, मी असं आहे.
अच्छा. तरी अंदाजे या काकांचं वय 60च्या आसपास असेल. तर एवढं त्यांना समजायला लागल्यापासून ते गुरं सांभाळतायत आणि त्याच्यामध्ये त्यांना रस पण आहे, म्हणजे ते त्यांना आवड पण आहे की रानामधून एवढे गुरं सांभाळून आणायचे. त्यांचं हे शेण पण तुम्हीच काढता ना?
शेण पण मीच काढतो.
हा. मग ते शेण गुरं रानातून येऊन परत त्यांचं पुन्हा शेण काढायचं, हे लोटायचं, तर खूप मेहनत करतात. असं या काकांचं खरंच खूप कौतुक केलं पाहिजे. तर मित्रांनो, आपण आता या काकांकडून थोडीशी माहिती घेतलीच आहे.
गोड गोड चहा घेऊया हो.
चला तर मग
हा, हा, चल.
तर आता काका म्हणतात गोड गोड चहा घेऊया, तर आता थोडी चहा घेऊयात.
हो होय, या. झाली का ना चहा? हा, बसा बसा. हा हा, घ्या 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 चहा घ्या.
चला घ्या चहा.
घ्या घ्या, तुम्ही पण घ्या.
नाही, आम्ही घेऊया हो, तुम्ही घ्या आधी. हे दूध नाही टाकलं.
दुधाची नको बाबू, बारके.
हा.
दूध राहू दे, राहू दे.
तू कुठे गेला?
हाय, त्यांना देऊ.
ठीक आहे तुम्हाला.
रोशनला दे.
ती बारक्याला.
बारक्याला घेतली दे ना.
हम्म. रोशन.
बाहेरून व्यक्ती जर आली तर त्यांना चहा पाणी देण्याची आधुनिक जुनी पद्धत चांगल्या प्रकारे आहे त्यांची.
हो.
तर काका, तुम्ही असंच कोण बाहेरची व्यक्ती आली तर त्यांना चहा पाणी त्यांचा देऊन आदर करा.
तुम्ही चहा पिवा.
दिवसभर तुम्ही म्हणजे रानामध्येच असता ना?
हा, हा.
तर चहा आपण आता घेतले. तर आणि काकांनी पण चांगल्या प्रकारे माहिती दिली, त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे. तर तसंच ही माणसं गावाखेड्यापासून थोड्या अंतरावरती डोंगराळ भागात राहत असतात. तर ती अशी रानामध्ये दिवस रात्र मेहनत करून कशा प्रकारे आपण आता त्यांची थोडक्यात माहिती बघितली आहे. रानामध्ये जाऊन गुरं चरवून तर त्यांचा हा हे असं अशा पद्धतीने जीवनमान त्यांचं चालू असतं. त्या पद्धतीने आपण आता बघितलं आहे. तर मित्रांनो, असे जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कारण असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.